नमस्कार, मी अभिजित करंडे, मुंबईत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत मंत्री महोदय पंकजा मुंडेताई आहेत. पंकजाताई, पुन्हा एकदा तुमच्यावरती जबाबदारी आलेली आहे बीड बीडची, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
नाही, बीडची जबाबदारी माझ्यावर कधी नव्हती, नेहमीच होती. <laughs> संविधानिक जबाबदारी आहे ती राज्याची आली आता.
बीडच्या बद्दल आज राज्यभरात खूप आक्रोश आहे. इथं विरोधकांनी पण आंदोलन केलं की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झालेला आहे आणि धनंजय मुंडेंचे जे निकटवर्ती आहेत WALMIK KARAD, त्यांना अटक करा अशी मागणी केली, स्थगन प्रस्ताव सुद्धा आणला.
हे पहा कसं आहे, याच्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस जे स्वतः मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्रीपद त्यांच्याकडे आहे आणि त्यांनी जे खूप सुंदर स्टेटमेंट काल सभागृहामध्ये केलंय की यामध्ये योग्य ते निर्णय होईल, योग्य व्यक्तीला शिक्षा करण्यात येईल, अत्यंत कठोर, त्या बिचाऱ्या मुलाची निर्घृण हत्या करणाऱ्या पाशवी प्रवृत्तीच्या लोकांना सोडलं जाणार नाही. ह्याच्यापेक्षा काय अजून अस्वस्थ करायची गरज आहे?
तुमच्या तुमच्या एका विधानाचा दाखला दिला जातो तिथे, ते ते म्हणाले की धनंजय मुंडेंचं पान ही ज्यांच्यापासून ज्यांच्यामुळे हलत नाही असे, तर ते इतके निकटवर्ती असं सांगितलं जाते, ते विधानाचा दाखला नेते देतात इथे.
आता आम्ही कसं आम्ही कस कसलं माझं विधान? पहिले तर ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर बरोबर.
तपास यंत्रणा मी नाही, तपास यंत्रणा माझा हस्तक्षेप नाही. तपास यंत्रणेत जे निर्णय घेतात त्या निर्णयाचा जे काही अंतिम होईल, योग्य होईल ते होणार आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आम्ही म्हणेन याला करा त्याला करा, ह्याला काही अर्थ नाही. तपास यंत्रणातून व्हायला पाहिजे असं माझं मत.
मुंडे साहेबांची चौकशी झाली पाहिजे असंही म्हणणं आहे विरोधकांचं, त्याच्यामध्ये टॉवर लोकेशन चेक करा आणि
नाही, मला वाटत नाही असं काही आहे, मला नाही वाटत असं म्हणणं आहे.
तर या होत्या पंकजाताई मुंडे ज्यांनी सांगितलेलं आहे की बीडमध्ये जे प्रकरण झालं SANTOSH DESHMUKH यांच्या हत्येचं, त्यामध्ये चौकशी झाली पाहिजे असं निश्चितपणे म्हणणं आहे विरोधकांचं, मात्र ती थेट धनंजय मुंडे यांची झाली पाहिजे याबद्दल त्यांना आक्षेप आहे. माझा सहकारी तुषारसह अभिजित, Mumbai Tak.